जमीन मोजणी शुल्कात सरकारने केली वाढ. नवीन निकष अंमलात. आता मोजावे लागणार किमान दोन हजार रुपये. नियमित मोजणीसाठी दोन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत दोन हजार रुपये फी असेल. तुमच्या नावावर जमीन असेल तर तुम्हाला मिळणार फार्मर I D. आतापर्यंत जिल्ह्यातील आठ लाख शेतकऱ्यांना दिला क्रमांक. बँक डिटेल्स, आधार, पॅनचा डाटा मिळणार. फार्मर I D डॉक्युमेंटसाठी महत्त्वाचं. अल्पभूधारक शेतकऱ्यांसाठी तारणमुक्त कर्ज मर्यादा दोन लाखांवर. वर्ष दोन हजार एकोणीसमध्ये तारणमुक्त कृषी कर्जाची मर्यादा मध्यवर्ती बँकेने एक लाख रुपयांवरून एक पॉईंट सहा रुपयांपर्यंत वाढवली होती. आता दोन लाख रुपयांपर्यंत रिझर्व्ह बँकेने केली.